नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथे IDFC first भारतकडून मोफत दिलेल्या डिजिटल बोर्ड रूमचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. आज दिनांक 17/11/2022 रोजी IDFC first भारतकडून श्रीमती सरस्वती गुलाबराव पाटील प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, उंटवाडी, नाशिक येथे मोफत डिजिटल बोर्ड देण्यात आला आहे. त्याचे आज उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला असून सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय राम पाटील सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून IDFC First Bharat business head Maharashtra Mohan Chopdekar sir, CSR regional manager Maharashtra Sharad Dede sir, Nashik regional manager IDFC First Bharat Ganesh Arangale sir, Nashik divisional manager Gangadhar Mekle, new Nashik branch manager IDFC First Bharat Mahendra Patil sir आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी गणेश आरंगळे सर यांनी मुलांचे शिक्षण, सुरक्षितता, संस्कार व इलेक्ट्रॉनिक माध्यमातून शिक्षणाचे महत्त्व समजावून दिले. तसेच शरद देडे सर यांनी आधुनिक तंत्रज्ञान, IDFC First Bharat limited करत असलेले सामाजिक कार्य, विद्यार्थी शिष्यवृत्ती याविषयी व डिजिटल स्मार्ट बोर्ड याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तर मोहन चोपडेकर सर यांनी शिक्षणाचे महत्त्व या विषयावर संबंधितांना मार्गदर्शन दिले आहे. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक बिरारी सर यांनी केले असून सूत्रसंचलन श्री अमोल गोसावी सर यांनी केले आहे. यावेळी सर्व उपस्थित पाहुण्यांचा शाल व पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. RHTC news network, Nashik.